नमस्कार, जय maharashtra. काल maharashtraतल्या तमाम जनतेच्या दृष्टीने अतिशय आनंदाची गोष्ट आहे की वर्षानुवर्षाची जी मागणी होती की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे, यासाठी म्हणून अनेक लोक, अनेक थोर कलावंत, साहित्यिकार याचा पाठपुरावा करत होते आणि मोदीजींनी काल या संदर्भातला निर्णय केला आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आम्हाला अतिशय आनंद झाला आहे. आणि सुरेश भटांनी जे मराठीबद्दलचं जे कविता रचली आहे की बोलतो मराठी, वाचतो मराठी, खऱ्या अर्थाने आम्ही मराठी आहोत, आमचा मराठी बाणा आहे. आणि संस्कृत नंतर खरं पाहिलं तर अवीट गोडी लावणारी भाषा ती कोणती असेल तर ती मराठी. सगळ्या मराठी माणसांना, maharashtraतल्या तमाम जनतेला मी खूप खूप शुभेच्छा देत करतो आणि अभिनंदन देतो.